आम्ही तुमच्यासाठी आज नवीन घर घेऊन आलो आहे तपोवन परिसरमध्ये. बघू शकता असं हे घर आहे. तर चला गाईस, तुम्हाला घर दाखवतो कसं आहे तर. चला, हे असं घर आहे. समोर ओपन स्पेस आहे, हे ओपन जागा आहे, असं आहे. तर गाईस चला, हा हॉल आहे. या हॉलमध्ये पी ओ पी वगैरे सगळं आहे, बघू शकता. पी ओ पी वगैरे सगळं झालेलं आहे, स्टाईल लागलेले आहे खाली. आणि हे पण पी ओ पी आहे किचनमध्ये. किचन आहे, किचन ट्रॉल्या पण लागलेल्या आहे, बघू शकता. किचन ट्रॉली आहे. तर गाईस बघू शकता हे असं आहे. आणि इकडे हे बेडरूम आहे, हे बेडरूम आहे. बेडरूमला पण पी ओ पी लागली आहे, बघू शकता. खिडकी वगैरे आहे, असं आहे असं. आणि इकडे संडास बाथरूम आहे, बघू शकता. हे संडास बाथरूम तयार होणार आहे, आता सध्या कंस्ट्रक्शनमध्ये आहे. चला, मस्त स्टाईल वगैरे सगळं लागलेलं आहे. इकडे आतमध्ये साईडने जागा सोडलेली आहे. इथे पण संडास बाथरूम आहे, पाहुणे वगैरे आले तर त्यांच्यासाठी संडास बाथरूम. हे बोर्ड आहे. चला, इकडे सरळ आपण आलो होतो मगाशी. चला वरती जाऊ आपण. इथे स्टीलचे रेलिंग लागलेली आहे, स्टाईल वगैरे सगळं आहे. वरती जाऊ, पायऱ्या वगैरे इथे लागणार आहे. तर गाईज हे बघा, मस्त आहे. वरती पी ओ पी लागणार आहे. तर गाईज बघू, हे हे बेडरूम आहे, तिथे पण रूम आहे. हे बेडरूम आहे, हे आहे.
बघू शकता ही मागे जागा आहे. हे असं वरती पण जाता येते. पाण्याची टाकी लागलेली आहे. चला वरती जाऊ आपण. तर गाईज हे तपोवनमध्ये आहे, चांगल्या लोकेशनवर घर आहे तपोवन परिसरमध्ये. ही पण वरती पण जागा आहे, टाकी वगैरे लागलेली आहे. हे वरचं आहे, हे असं आहे तपोवन परिसर आहे आपला हा गाईज. गाईज हे असं वरचं आहे, दोन बेडरूम आहे वरती. थ्री बी एच केचं हे घर आहे. टोटल अकराशे स्क्वेअर फूटचा हा प्लॉट आहे. बघू शकता मस्त व्यवस्थित बांधलेला आहे, असं व्यवस्थित आहे गाईज. गाईज बघू शकता मस्त लोखंडी दरवाजा आहे, टाईट आहे एकदम मजबूत दरवाजा लावला आहे घराला. हे असं घर आहे पूर्ण, हे असं घर आहे बघू शकता गाईज. तर गाईज हे असे तीन घर आहे, याच्यात हे अकराशे अकराशेचे प्लॉट आहे तिन्ही, बघू शकता. जर कोणाला लागल्यास आमच्याशी संपर्क करायचा. हा आणि याची किंमत ठेवली आहे गाईस मालकांनी पंचावन्न लाख रुपये. बघू शकता जबरदस्त घर आहे, पंचावन्न लाख रुपये किंमत आहे गाईस. जर कोणाला लागल्यास आमच्याशी संपर्क करावा, आमचा नंबर तुम्हाला याच्यावर भेटूनच जाईल. तर बघू शकता गाईस जबरदस्त आहे गाईस, बघू शकता. हे आहे असं आहे गाईज हे.